Rane Konkan tourism, Rane Konkan पर्यटन, car booking, room booking, water sports, sightseeing, holiday package available. Mitesh Rane, दूरध्वनी क्रमांक 9773563242. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते रतनभाऊ कदम यांनी लोणावळा शहराला तसंच शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला भेट दिली. यावेळेस आरपीआयचे प्रदेश सचिव सूर्यकांत वाघमारे, मावळ तालुका कार्याध्यक्ष अशोक सरोदे, मावळ तालुका उपाध्यक्ष मिलिंद भालेराव, लोहा शहर अध्यक्ष कमलसिंग मस्के तसंच रवींद्र जाधव, राजू चौरे, जयराम कदम, महेंद्र देसाई यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. रतनभाऊ कदम आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. तसंच पक्षाच्या वाढीसाठी राज्यभर कार्यरत असतात. आज देखील त्यांनी पक्ष कार्यासाठी लोणावळा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला भेट देऊन कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेतल्या. रिपब्लिक असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज.